बघू शकता पहिला नंबर आहे आपला पडद्याचा. जय
दंदना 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 दंदना.
हो बोलतोय भाऊजी तुला भरू का मुंडी आलं नाही कोणालाच बोलायचा नाही, दुखवायचा नाही कोणालाच.
पप्पा करा, पप्पा पप्पा करा मम्मीच्या.
अरे बस
काय कमी द्यायचे कोण म्हाताऱ्यांच्या टिकल्या लावल्या चकोबा.
बेटा बेटा. हाय युट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या Jayesh Patil agrikoli vlogging channel स्वागत आहे. तर आता मी चालू आहे वर्षाकडे भाऊबीज घेऊन वर्षाला. तर भाऊबीज आहे उद्या, पण तिने आजच बोलवलं आहे भाऊबीज करायला. तर चला तुम्ही कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये. चला फायनली पोहोचलो आपण भंडारली मस्त आहे की बघू शकता आपल्यासोबत आहे अर्णव, जीत आहे, इकडे बाची मिश्का आहे, इकडे शिवांश आहे, पडद्याचा मस्त आहे की. चला थोडा आता रिलॅक्स होतो, नंतर आपण जेवून घेऊ, भूक लागली जाम. आता तुम्हाला मेनू दाखवतो वर्षांनी काय काय बनवले मस्त भाऊबीज स्पेशल. आणि घरामध्ये एंट्री केली तर एवढा सुगंध पसरलेला ना खतरनाक. इकडं बघा एकानाच्या बोट्या आहेत,
त्या हलवा यो इकडं
इकडं बघा हे हलवा फ्राय आहे, इकडे हे साईडला दारद्या, अजून काय आहे एन एन मुंडी मस्त एकच नंबर.
एक मुंडी
आणि
आणि इकडे कोलबीची ग्रेव्ही केली.
या साईडला कोलबीची ग्रेव्ही केली, मस्त तोंडाला पाणी सुटला.
आणि इकडे भाकरी, इकडे भाकरी
हे साईडला भात आहे आणि या साईडला भाकरी आहेत मस्त. तर चला आजचा आजचा हा इकडे भाऊजी सॅलड कटिंग करतात मस्त आहे की बघू शकता तुम्ही.
आणि तिकडे सॅलड कटिंग होत.
असं कांदा आणि काकडी थंड थंड. चला असा आपला भाभी स्पेशल मेनू आहे. चला लवकरच जेवून घेतो आम्ही, भूक लागले. या जेवायला मस्तपैकी बघू शकता इकडे शिवांश पडद्याचा, इकडे आपली मिश्का बसले जेवायला, इकडे आपला जीत बसले, आरू शेट इकडे बघ, आरूला आपली भूक ना लागत तो बघ कसा दुःख पडले त्याला, संकट जेवायचा म्हणजे. चला हे बघू शकता इकडे ताट आले भाऊजीचा ना माझा.
चला जेवून घेऊ मस्त पैकी आता.
आओ या तुम्ही पण.
चला तुम्हाला मेनू दाखवतो. इकडे हलव्याची बोटी आहे, इकडे मस्त सुका बनवले कोलबीचा, इकडे दालमुंडी, सॅलडमध्ये आहे कांदा आणि काकडी, भाकर. या जेवायला मस्तपैकी. चला फायनल आपलं जेवण करून झालेलं आहे मस्तपैकी. आता ओवाळणी करू भाऊबीजची.
करू.
कोण बघू शकता, पहिला नंबर आहे आपला परदेशाचा.
घेतली घेतली का
इकडे बघा ही दोघा,
हा
यो बघा गावसानीचा मोबाईल मोबाईल मोबाईल.
बरोबर केलं राहून दे चल.
थोडा बसलाय जी दादा.
लपा खूपच आहे ना. दे ना का ती चुका पण पोवायच्या पण चालते, त्याचं टेन्शन नाही. घे हा
चल दादा बेटा बेटा हम्म.
आता
जय.
<laughs>
हम्म.
कर देता त्या.
बघू शकता भाऊजी भरपूर मच्छी आणलेली पनवेलच्या मार्केटमधून.
ते तर घरात राहील ना, तुम्हाला देतात गरगाटे पण आहेत.
इथे थोडीशी आता देतं पार्सल. कोलबी आहे, गरगटे हलव्याच्या बोटे आहेत. इकडे बघा. चला आपल्याला हे देतं मस्त डब्यान, रात्री मस्त काम होईल आपला. फायनली निघतो आता. आता आपल्याला डायरेक्ट आता शुक्रवारी भेटायचं आहे माप्याला. <laughs> तर चला फायनली आलोय आता माफ्याला. आता जाऊ घरात, एंट्री करूया आता आपण. आलोय आपण माप्याला मस्तपैकी भाऊबीज करायला आणि लगेच आपल्याला इकडं ताट वाढलेत, जेवून घ्यायचं आहे. पहिला बसले शिवांशी. इकडे बघा, इकडे आपला अर्णव शेठ.
ये तू बस. या हो.
चला आता जेवून घेतो मस्तपैकी. चला रू जेवायला चल, ये लवकर, बस लवकर ये.
चले.
बघू शकता इकडे जेवायला या मस्त की भाकर, चिकन सिक्स्टी फाय, मुंडी, कोथिंबीर, मस्त लिंबू, या जेवायला. चला मस्त जेवून घेतो मस्तपैकी. <laughs> ये ये लवकर. इकडे बघा, याला जेवायचा नाही. चला फायनल आपलं जेवण झालेलं आहे. आता मस्त भाऊबीजची ओवाळणी करूया. इकडे आपला आरू शेट आहे. ये
हा गट बाहेरून जितका शांत दिसतो तितका तो आतून विस्फोटक आहे. आता कसं ते तुम्हीच बघा.
दंदना दंदन दंदना दंदन.
चेहरा आला तिथे.
बाबूच नाही पप्पा बोला.
पाय दाबत बघ.
मुदी त्याचे बार मी कशा बार आहे.
आता बसला शिवान शेठ.
पाचशे ना शंभर दे मग. माझा नवरा युट्यूबर आहे.
भाऊबीज गिफ्ट आलेलं आहे मस्त. <laughs> तू दे दाखव इकडे बघ, आपल्याला गिफ्ट आले मस्त. चला आपण आलोय खोलीला मस्तपैकी. बघू शकता आपण नाश्ता वगैरे घेतला आणि आता नम्रताने तिकडे घेतले भाऊबीजच्या ओवाळणीसाठी.
अरे ते आम्ही घेऊ.
वाट मस्त सजवते, रांगोळ्या भरतात.
नाही मी तर याच्यावर.
बघू शकता केवढी फलटण. इकडे मिश्का, इकडे किट्टू, इथे वैदू आणि आपली छोटी बाची किमया. तिने मस्त माझी सँडल घेतले.
हो
बघू शकता आपली किमया दीदी बघा माझी सँडल घेतले.
ये थांब बाजू. तिला मोठ्याच चपली लागतात.
तिला लागतात मोठे चपली, बारके. चला आता आपण भाऊबीजची ओवाळणी करू मस्तपैकी. पहिला नंबर आहे परदेशाचा.
काय ते बघ, तिकडे बघ मोठं काय काय.
हॅलो.
अच्छा.
ये बाय.
ये बोलले आपण बाप्पाकडे.
ये.
हम्म, ती पहिले तिला बाप्पा करायला पटते.
तुला यायचं का?
नम्रता चिकडे बघतो बघाची ती.
ये माझ्या मामाला खाऊ घालता. खा खा. तुला पण भरू.
हो बोलतोय भाऊजी तुला भरू का? मुंडी आलं नाही कोणालाच बोलायचा नाही, दुखवायचा नाही कोणालाच.
बाप्पा करा ना माझे.
पप्पा करा, पप्पा पप्पा करा मम्मीच्या.
तरी.
आता काय तयार नाही.
बस बस बस.
बस
काय कमी ते हिचे कोण म्हाताऱ्यांच्या टिकल्या लावल्या टपोरा.
अजून मामा बसायचे.
इकडे
सगळ्यांची चालू बस हा खायला खायला बर्फी खायला सगळ्यांची चालू बस.
ये बस. दाखवतो कशी खातो ती.
लय न नटखट होईल ती, नटखट जशी मोठी होईल तशी
राम देजे, राम देजे.
गऱ्याची नवरी.
ये मामाला खाऊ भरता मी.
ये
तुला तुला पाहिजे?
तुला बरो
हो.
ती होच बोलेल.
नको जे.
चावा ये
हेच रे हेच रे.
मम्मीच्या हातात चावा ये भैया.
दिला आता जावा.
मग
बाबा मम्मीच्या हातात चावा ये. तो परत खाला.
बाप्पा करा का?
वय तिथं उचलून ठेव. नंतर मामा आल्यावर
बस बस बस.
या इकडे बस, इथे बस या.
इकडे ठेव.
ये रांगोली या कर.
या. ती कुठे आवडत मध्ये तुझं ना.
भेट फोटो नंतर करतो.
कसा सांग ना भेट म्हणून.
<laughs> बेटा बेटा
ते बघ त्याला.
हा फायनली आपली ओवाळणी झालेली आहे मस्तपैकी. तर चला आता तुम्हाला मेनू दाखवतो काय बनवलंय नम्रतानी. चला आपण स्टार्टर पासून आपला साईड साईड स्टार्टर त्या दाखवू तुम्हाला. इकडे लिंबू आहे, कांदा, या साईडला आहे डाळमुंडी, असं तर्रीदार आले.
लाल मुंडी,
इकडे आपली बिर्याणी मस्त स्मोक दिले बघा मस्तपैकी. या साईडला
पापलेट फ्राय, ग्रीन
ग्रीन पापलेट फ्राय, या साईडला कोलंबी मस्त आहे की
कोलंबी.
आणि या साईडला गुलाबजामुन.
वाफा येतात. आणि या साईडला आम्हाला उखरल्यान काहीतरी कारंद मुलट्या रताला मस्त आहे की.
कारंद मुलट्या रताला.
तर चला असा आहे आजचा आपला भाऊबीज स्पेशल मेनू. तर चला या तुम्ही पण खायला.
मिश्का तू इकडे बसे, इकडे बसे, मामाला बसू दे तिथे, इकडे इकडे बसले.
चला आपली पंगत बसली मस्तपैकी. चला या जेवायला मस्तपैकी.
तुम्ही फॅन लावा, तुम्ही फॅन लावा.
बघू शकता इकडे आहे आपली चिकन दम बिर्याणी, भाकरी, कोलंबी, मुंडी, पापलेट, ग्रीन पापलेटची बोटी, कांदा लिंबू, मस्त असा आपला मेनू आहे.
या त्यांना पण वर काय लागेल तुम्हाला नाही या ना
इकडे आपली भाची पण बसले सोबत. इकडे आहे जीत, सर्व बसलेत मंडळी या जेवायला.
नम्रता. टाइम दे ना बरा.
इकडे आपला किट्टू शेट, ताई बी सर मस्त आहे की.
तो कर तो काटे आणा दे.
बघू शकता इकडे बघा भाऊजीं भाऊजींनी घडेल आणले घरात लावायला, किती मोठा आहे बघा, एकच नंबर.
अरे सोड ना,
आणि आता ताई आई सर्व नम्रता वर्ष जेवायला बसल्या मस्त पैकी.
माहित आहे
<laughs>
राहून दे तरी जवळ होता तर झेनच.
ती सायकल मोठी आहे, छोटी सायकल आणली
बघू शकता आपला बुलेट राजा आणि परत चालला आम्हाला टाकून, आणि भाऊजी सुद्धा चालले टाकून आम्हाला. बुलेट राजा, हो बुलेट राजा, बुलेट राजा आम्हाला टाकून चालले. चला bye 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 bullet.
मामा
किम्या इकडे ये.
मामाच्या लिहिलं मामाच्या.
ये बघ, ये किमू इकडं इकडं
ए ये बघ मामाचे लिव आता होय. हे बघ मामाचे.
माझ्या हातावर लिहू ऑटोग्राफ दे मला.
तो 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 सगळा पेन
हे बघ.
माझे दे.
हा लिव
पेन तो तो.
हा लिव लिव.
लिव.
हा काय लिवला?
तो बा सावताचे गालावर पंधरे गोरले की.
ऑटोग्राफ देत. अरे वा मस्त.
जैनीला हात लावून दे ना.
<laughs> फायनली घरी आलो, फ्रेश वगैरे झालो मस्तपैकी आणि ब्लॉग सुद्धा एंड करतो. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा.